मंडळी, रामकृष्ण हरी. आज संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे ती लोणंद मुक्कामी येणार आहे आणि आपल्यासोबत काही वारकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधतोय. अनेक संस्था ज्या आहेत त्या संस्था सुद्धा जे वारकऱ्यांना मदत करतात त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. माऊलींसोबत आपण संवाद साधतोय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही काय सांगताल, तुम्ही वारकऱ्यांची सेवा करताय, तुम्ही कोणत्या संस्थेमार्फत आहे आणि आपल्या कंपनीने काय सेवा दिली?
आम्ही टाटा ब्लू स्कोप स्टीलचे ड्युरोशाईन या कंपनीतर्फे आहोत आणि यातमध्ये आम्ही छताबद्दल सांगत आहोत की वारकऱ्यांचे जसे की शेड असतात, गोठा असतो, तिथे जे छत लागतात त्याविषयी आम्ही सांगतोय की आमचे टाटा ब्लूस्कोप स्टीलचे जे छत आहे ते किती उत्तम प्रकारे आहेत आणि त्यांना ह्याची सेवा कशी मिळू शकते. आम्ही आमच्या एका पथनाट्यामार्फत हे सगळं सांगत आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही काही गोष्टी त्यांना पुरवत आहोत.
ओके. काय सांगताल, आळंदी ते पंढरपूर हा प्रवास सुरू आहे, तुम्ही सुद्धा एक वारकरी म्हणून वारी अनुभवताय, कसा अनुभव आहे एकंदरीत, कसं काय काय अनुभव मिळाला, नवीन काय गोष्टी शिकायला मिळाल्या तुमच्या स्वतःच्या?
माझी ही पहिलीच वारी आहे, मी पहिल्यांदाच वारीमध्ये आले आणि मला तर खूप अप्रतिम वाटतंय की या सगळ्या गोष्टी मी अनुभवते, वारकऱ्यांसोबत मी आहे. म्हणजे मला आज 5 दिवस झाले मी आहे आणि पंढरपूर पर्यंत असणार आहे आणि मला खूप छान वाटतंय.
दिवे घाट आणि जेजुरीतला जो आनंद आहे तो कसा होता आणि त्यावेळीच्या काय आठवणी?
दिवे घाटामध्ये ऍक्च्युली आमची गाडी अडकली होती, कारण पालखी येणार होती, त्यामुळे आम्ही जवळजवळ 7 ते 8 तास आम्ही एकाच ठिकाणी होतो. त्रास याचा होत होता की आम्ही थांबलोय, पण सगळ्यात जास्त आनंद हा होता की आम्ही आमच्या डोळ्यांनी प्रत्यक्ष माऊलींची पालखी पाहिली, जी लवकर कोणाच्या निदर्शनात येत नाही, लवकर पाहायला मिळत नाही कोणाला, लवकर त्याचा आशीर्वाद मिळत नाही, जो की आम्हाला मिळाला. त्यामुळे ती एक आठवण आहे की लवकर आम्हाला माऊलींचं दर्शन झालं.
मी गेल्या 7 ते 8 वर्षापासून वारी अनुभवतोय. म्हणजे वारी कधी येईल आणि एक वर्ष कधी येईल वारीचे दिवस याची सतत आम्हाला उत्सुकता असते. आणि वारी म्हणलं तर आम्ही सगळे तहान भूक हरवून सगळे विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये गुंग असतो. आम्हाला भूक लागत नाही, तहान लागत नाही विठ्ठलाच्या स्मरणात. कसा दिवस कुणीकडे निघून जातो काहीच कळत नाही. सकाळी उठून जे संध्याकाळ कधी होते वारकऱ्याच्या दंग्यामध्ये आम्हाला मस्त वाटतं. आणि आम्ही जे काम घेऊन आलो ते खरंच आम्हाला टाटा ड्युराशाईनं एक आमच्याकडे काम सोपवलं आहे की बाबा तुम्ही वारकऱ्यांची सेवा करा आणि आम्ही आमच्यातर्फे वारकऱ्यांची सेवा सुरू आहे. एवढं सांगेल की अजूनही आतापर्यंत आम्ही आजारी वगैरे काय पडलो नाही आणि इथून पुढे पण ठणठणीत आहोत. आणि ऊन वारा पाऊस आमच्या सोबत आहे. विठ्ठल भक्त आमच्या, आम्ही विठ्ठलाचे भक्त आहोत आणि पांडुरंग आमच्या सोबत आहे. वारकऱ्यांना एवढं सांगतो की सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
लोणार तालुका आहे, जिल्हा बुलढाणा आहे, राहणार सोमठाणा आहे. माझं नाव सुशेला आहे. मी 5 वर्ष झाले वारी करते. मला लय आनंद होतो. घरचे काही येऊ देत नाही, पण मला का वड लागती. घरचे नाही नाही म्हणतात, पण मला तिथून हे मुक्कामा दिसतात, पण मला यावाच वाटते. जेजुरीतले आनंद झाला. आम्ही दोन गड येंगले, जुना येंगला, नवा येंगला.
गडावर गेलता?
हो, गडावर गेले.
भंडारा लावला?
भंडारा लावला, उधळला सवच माऊलीचं नंतर दर्शन झालं माझं. मी पूर्ण दर्शन घेतलं पोलिसांच्या मधात धसून. मला पोलिसांनी दर्शन हो दिलं. मला आनंद खूप झाला. माझ्या मुलाबाळाला आशीर्वाद राहिले. मी पाचवी वारी आहे.
वय किती आहे काय?
माझं 50 आसन. माझ्या मालकाचं नाव अचितराव आहे, आडनाव शिंदे, सुशेला अचितराव शिंदे, राहणार सोमठाणा, लोणार, जिल्हा बुलढाणा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझं नाव गोदावरी घुले. आमचा बुलढाणा जिल्हा, पण आम्ही पुण्यात राहतो. पुण्यात म्हणजे आळंदी पुणा रोडवर देखील. तर रोज आळंदी दर्शन बिर्शन पाठाला जातो. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, खूप म्हणजे ज्ञानेश्वरीची खूप आवड आहे. 5 वर्ष झाले वारी करते. खूप आनंद, म्हणजे असं घरचे नाही म्हणले तरी खूप म्हणजे असं पाणी पण पिऊ वाटत नाही माऊलीचं दर्शन झाल्याशिवाय आळंदी. तर माऊलीचा म्हणजे साक्षात्कार झालेलाच आहे मला. असं काही नाही, अनुभव म्हणजे देव आहेच अशा वृक्षाखाली.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी ते माझा पडावा. उपेक्षू नको रे गुणवंता अनंता, रघुनायका मागणी चाता. या गोष्टीचा निरोप दिला, माझ्या पांडुरंगाला निरोप दिला. ज्ञानेश्वर महाराज की जय, सब संतन की जय.
आलाय, वय किती आहे?
माझं वय 71.
बर, रामकृष्ण हरी. गाव?
रामकृष्ण. आमचं गाव परभणी जिल्हा, तालुका पूर्णा, ओझूर, श्री क्षेत्र रामेश्वर संस्थान ओझूर या ठिकाणाहून आम्ही दिंडी घेऊन आलेलो आहोत.
किती वारी?
हा माऊलीचे पालखी सोहळ्यामध्ये आम्ही सामील होऊन आमची दिंडी पायीवारी चालू आहे.
तालुका बोरी, जिल्हा जालना. उत्तम थोरात महाराज. अभंग, अभंग. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी. आणि करी तीर्थवर्त, आणि करी तीर्थवर्त, वर्त एकादशी करीन उपवासी, वर्त एकादशी करीन उपवासी. गाईन हरण्याशी मुखी नामा, गाईन हरानिशी मुखी नाम, वर्त एकादशी करीन उपवासी, वर्त एकादशी करीन उपवासी. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पनेचे तुका मले, बीज कल्पनेचे तुका मले, वर्त एकादशी करीन उपवासी, वर्त एकादशी करीन उपवासी.